नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येत होत्या की दादा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण माहिती सांगा, आम्हाला पीक विमा दोन हजार तेवीसचा भेटला नाहीये, त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचा संपूर्ण कोणाला वाटप झाला, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप झाला, किती रुपये वाटप झाला, त्यामुळे संपूर्ण आकडेवारी दोन हजार तेवीस मी गोळा केलेली आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही आकडेवारी देण्यात आली होती ती संपूर्ण आकडेवारी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार तेवीस ची सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही आकडेवारी खरीप हंगाम खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची पीक विम्याची पीक विम्याची आकडेवारी आहे आणि एकंदरीत एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी आपले अर्ज केले होते. त्याच्यापैकी पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे पेरणी न झालेले अर्ज होते आणि त्या शेतकऱ्यांना त्यावेळीच ह्या पीक विम्याची भरपाई देण्यात आलेली होती, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर ज्याला आपण अधिसूचनेचा पंचवीस टक्केचा अग्रिमचा पीक विमा म्हणतो, त्या अग्रिमच्या पंचवीस टक्के पीक विम्यापोटी जवळपास राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेपोटी मंजूर करण्यात आलेलं होतं. या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे अठ्याहत्तर कोटी रुपयाची रक्कम मंजूर झाली होती आणि एकंदरीत पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार पाचशे अठ्याहत्तर कोटीपैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये पंचवीस टक्के अग्रिमसाठी पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये चोवीस कोटी रुपयाचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचने अधिसूचनेनुसार नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. याच्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील जवळपास जे काही शेतकऱ्यांचे क्लेम बाद केलेले होते, विनाकारणाने विमा कंपनीने बाद केले होते, परंतु कृषी विभागाच्या किंवा शेतकऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे हे बाद केलेले एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज पुन्हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र केले आणि त्या पात्र केलेल्या अर्जांना एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयाची हे पीक विम्याची रक्कम मंजूर केली आणि या एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयापैकी पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार अडुसष्ट कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तीनशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झाला. मित्रांनो, हे संपूर्ण पीक विम्याचा अपडेट आहे, जे जेणेकरून तुमच्यासाठी नक्की उपयुक्त पडेल, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. याच्यानंतर मित्रांनो, आपण ज्याला म्हणतो उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा, ज्याला म्हणतो आपण आपल्या मराठी भाषेमध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी जवळपास राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील दीड लाख शेतकऱ्यांना पंच उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र केलं होतं. या शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे सोळा कोटी रुपयाची पीक विमा भरपाई मंजूर केली होती. याच्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये पासष्ट कोटी रुपयाचं वितरण झालं होतं आणि राहिलेल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बावन्न कोटी रुपयाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्या त्या ज्या ज्या शेतकऱ्यांना मंजूर झाला होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, अशी माहिती देण्यात आलेली आहे. याच्यानंतर मित्रांनो, ज्याला आपण सरसकट पीक विमा म्हणतो, सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना पात्र केलं होतं. या शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपयाची रक्कम मंजूर केली होती आणि या रकमेपैकी बहुतांश वितरण पूर्ण झालं असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याच्यानंतर मित्रांनो पुढचा अपडेट आहे ते संपूर्ण पीक विम्याचं एकंदरीत एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. त्याच्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे अर्ज पीक विम्यासाठी पात्र केले, म्हणजे त्यांना पीक विमा मंजूर झाला. त्याच्या आणि या एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये रक्कम मंजूर केली. त्याच्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपयाची रक्कम विमा कंपन्यांच्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप झाली आणि राहिलेल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन हजार नव्वद कोटी रुपयाचं वितरण हे झालं असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर जे काही बाद केलेले अर्ज होते ते कोण्या जिल्ह्यातले होते ते आपण सर्वप्रथम पाहूयात. तर मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातले अर्ज बाद केले होते ते पुन्हा अर्ज पात्र केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले सुद्धा अर्ज बाद केले होते ते पुन्हा कृषी विभागाच्या हस्तक्षेपामुळे पात्र केले. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती, नांदेडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. परभणी असेल, लातूर असेल, हिंगोली असेल या सर्व जिल्ह्यातले बाद केलेले अर्ज कृषी विभागाच्या हस्तक्षेपामुळे पुन्हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र केले आणि त्या पात्र केलेल्या अर्जांना चौदाशे सव्वीस कोटी रुपयाची रक्कम मंजूर केली आणि ही रक्कम वाटप झाल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याच्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर सर्वात जास्त पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप झाला याचीही माहिती देण्यात आलेली आहे. याची माहिती थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो सर्वात जास्त पीक विमा पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्याला मंजूर झाला होता आणि तो वाटप सुद्धा झाला अशी माहिती देण्यात आलेली आहे. याच्यानंतर अहिल्यानगरच्या नंतर नाशिक जिल्हा, याच्यानंतर सोलापूर जिल्हा, नांदेड असेल, नागपूर असेल, याचबरोबर चंद्रपूर चंद्रपूर असेल, वर्धा असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण झालं. त्याच्यानंतर बहुतांश वितरण बाकी कोण्या जिल्ह्यामध्ये राहिलं त्यावेळेस सांगलं होतं की बीड आणि धाराशिव, परंतु अद्याप या जिल्ह्यामध्ये पुन्हा काही वितरण बाकी असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो हे जे काही वाटपाचं अपडेट होतं हे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचं संपूर्णतः अपडेट होतं, परंतु अद्यापही भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओला कमेंट केल्या जातात की दादा खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा जो काही पीक विमा जो आहे तो आमच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत वितरित झाला नाही, आम्ही पात्र असून देखील सुद्धा वितरित झाला नाही. प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलवरती आम्ही जाऊन आमचं संपूर्ण व्हेरिफिकेशन करून आमच्या पीक विम्याची माहिती दोन हजार तेवीस ची माहिती पाहिली असता आमचा पीक विमा कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, अमाऊंट सुद्धा दाखवत आहे, म्हणजे रक्कम रक्कम दाखवत आहे, पैसे मंजूर आहेत, परंतु आमच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत तो जमा झाला नाही. मग आमच्या खात्यामध्ये कधी येईल किंवा येणारच नाही हा प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जात होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे, जर तुमचा पीक विमा मंजूर असेल दोन हजार तेवीसचा अद्यापर्यंत वाटप झालं नसेल, क्लेम कॅल्क्युलेटर दाखवत असेल, रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला घाबरून जायचं काही कारण नाही. तुमच्या खात्यामध्ये आज ना उद्या तो पीक विमा येणार आहे, परंतु त्याला वेळ लागू शकतो, परंतु तो शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये येईल अशी मी ग्वाही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तर शेतकरी मित्रांनो आता हे जे काही पीक विम्याचं अपडेट होतं याच्यापैकी भरपूर शेतकऱ्यांना असं वाटत आहे की ही नुसती आकडेवारीच आहे, आमच्या खात्यामध्ये पीक विमा आलाच नाही, मग तुम्ही आकडेवारी कुठून सांगता? परंतु ही जी काही आकडेवारी आहे कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला होतं आणि ते अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काय आता कमेंट्समध्ये प्रश्न विचारायचे असेल ते विचारू शकता, कारण की तुमच्या कमेंट्सचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि हा जो पीक दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचा अपडेट आहे याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट करा. आणि याच्या संदर्भात दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक म्हणजे पीक विम्या संदर्भात कोणताही तुमचा प्रश्न असो ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, मी या, या माहितीसह तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.